जीवाचं मैतर राजा न बाजा. जीवाचा मैतर राजा न बाजा, चाल वखराला चाल र, चाल वखराला भराभर चाल. आभाळ भरलं, काळोख ते झालं, कुणब्यांना भावलं, पेरीला लागलं. जीवाचं मैतर राजान बाजा, चाल वखराला चाल, चाल वखराला भराभर चाल. तिने सांज झालं, दादा विसरलं, तल्लीन झालंय पेरणी उरकण्या जिद्दीला लागलं. जीवाचं मैतर राजान बाजा, चाल वखराला चाल. जीवाचं मैतर राजान बाजा, चाल वखराला चाल. पावसाचं ध्यान त्याला समजलं, ढगात जमलं, लय ते फुटलं. जीवाचं मैतर राजान बाजा, चाल वखराला चाल. शेतकरी दादा मनानंदल, पीक ते मोत्याच येऊ दे म्हणलं. जीवाचा मैतर राजान बाजा, चाल वखराला चाल. जीवाचं मैतर राजान बाजा, चाल वखराला चाल.